या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, कार्तिक अमावस्यानंतर पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. तर कार्तिक अमावस्या गुरुवारी आल्यामुळे सगळ्या ताईंना प्रश्न हाच पडलेला आहे की त्या दिवशीचा गुरुवार करायचा का? तर त्या दिवशी अमावस्या असल्याकारणाने आपल्याला तो गुरुवार पकडायचा नाही, त्यापुढे येणारा गुरुवार धरायचा आहे. बघा मैत्रिणींनो, मार्गशीर्ष गुरुवार उपवास केला नाही तरी चालेल, पण या चुका करणे टाळा. काय करावे काय करू नये या मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आवडता महिना समजला जातो. तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांवर भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मीची कृपा राहते. यासोबतच ऐश्वर्य, यश, समृद्धी प्राप्त होते. दर गुरुवारी घरामध्ये घट मांडून महालक्ष्मीच्या मातेच्या रूपाची पूजा केली जाते. महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात, यावर्षी मात्र एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला गुरुवार असणार आहे. दुसरा गुरुवार चार नोव्हेंबर डिसेंबरला आहे. तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबरला आहे. तसेच चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताची सांगता देखील करू शकता. आपल्याला महालक्ष्मीची कृपा कृपा प्राप्त होते. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा नेमका प्रश्न तो म्हणजे पूजा कशी मांडावी, पूजेची योग्य वेळ कोणती आहे. तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला लवकर सकाळी पूजा मांडणे जमले नाही तर तुम्ही कमीत कमी बारा वाजेपर्यंत पूजा मांडून घ्यावी. म्हणजेच बारा वाजण्याच्या आतमध्ये पूजा मांडून घ्यावी. त्यावेळेस तुम्हाला जमलं नाही तर मग तुम्ही सायंकाळी पाच ते सात या दरम्यान पूजा मांडू शकता. ही वेळ पूजा मांडण्यासाठी अत्यंत शुभ समजली जाते, कारण यावेळी माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेत मात्र पूजा मांडू नका, कारण पूजा मांडणी नेहमी सात्विक आणि प्रसन्न वेळेतच व्हायला हवी, जेणेकरून माता लक्ष्मीसुद्धा अगदी आनंद मनाने प्रसन्न वेळेत आपल्या घरामध्ये आगमन करेल आणि महालक्ष्मी देखील प्रसन्न होते. विधियुक्त शास्त्रोक्त पूजन कसे करावे? सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नानादी झाल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्घ्य द्यावे. नंतर हातामध्ये फूल अक्षता घेऊन त्या व्रताचा संकल्प करावा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करावी की मी या कार्यासाठी हे व्रत करत आहे आणि ते सफल होऊ द्या.
अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून स्वच्छ करावी. सर्वप्रथम भूमिपूजन करावे. भूमीवर गंध, अक्षता, फूल अर्पण करून त्यावर पाट ठेवावा. पाठावर लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर दीपपूजन करावे. दिव्याला फूल, अक्षता वाहून दीपपूजन करावे, कारण कर्मसाक्षी दीप म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात व जिथे तुम्ही देवपूजा करता त्या ठिकाणी मांडणी करावी. आता पूजा कशी करावी ते पाहूया. सर्वप्रथम भगवान श्री गणेशाच्या मूर्तीला गंगाजल अर्पण करून पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. नंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर स्नान घालून घाले घ्यावे किंवा मग फोटो असेल तर फोटोवर पंचामृत शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षता, फुले लक्ष्मी मातेला लाल फुले अर्पण करावे. नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पाला गूळ, खोबरे व माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावे. मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमलदल तांदळाने काढून घ्यायचे. नंतर चांदीचा तांब्या किंवा मग पितळाचा कलश असेल तर तो स्थापन करावा. त्या कलशामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर साधे पाणी टाकावे. त्यानंतर कलशावर स्वस्तिक काढावा. नंतर पाच आंब्याची पाने ठेवावी आणि मग नागवेलीची पाने ठेवावी. पाच प्रकारच्या फला फळांची फुलांची पाने त्यामध्ये ठेवावी. मग साईडला ठेवली तरी चालतील. नंतर पाणी घालून झाल्यावर जर घरात असतील तर कलशामध्ये दुर्वा, तुळशीपत्र टाकावे. त्यानंतर सुपारी आणि एक सिक्का टाकावा. नंतर नारळाची स्थापना करायची आहे. घंटी पूजन करायचे आहे. घंटीला अक्षदा वाहून तिचे पूजन करावे. नारळाची शेंडी वर असेल असा नारळ कलशावर ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा श्रीयंत्र आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली देखील थोडेसे तांदूळ ठेवावे. मग तांदूळ तो फोटो किंवा मग मूर्ती असेल तर मूर्ती ठेवावी. श्री गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीची पानं नसेल तर भग थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. अशी झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर रांगोळी काढावी किंवा मग फुलांची आरास घालून थोडीशी सजाड सजावट करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. लक नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथी छापलेले अष्टक म्हणावे. अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनाचीच काही इच्छा असेल ती देवीला सांगून ही इच्छा पूर्ण व्हावी, फलश्रुती व्हावी अशी देवीला मनोभावे विनंती करावी. नंतर निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पूजा पुन्हा करावी. एकदा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा, तो घास गायीला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यानंतर कलशातील पाणी वेगवेगळ्या झाडांना टाकावे. त्यानंतर देवीची स्थापना ज्या ठिकाणी आपण केली होती त्या ठिकाणी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी पूजा करावी.
यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत अगदी न चुकता दरवर्षी व्रत केल्यास घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद येतो. त्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते. श्री लक्ष्मीने पद्मपुराणात स्वतः सांगितले की माझे हे व्रत नित्य नियमाने जो करेल त्याच्या घरी सदैव सुखी समाधानी राहील. हे व्रत सर्वांनी करावे. महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचावी. झाल्यानंतर एक सुहासिनी स्त्रीला किंवा मग एक कुमारिकाला स्त्री महालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि व्रतकथेचे एक एक प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू देखील देऊ शकता. नंतर त्यांची ओटी भरावी, त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येते. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. हे व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. महालक्ष्मी व्रत करण्यासाठी व्रत नियम आता आपण काही छोटेसे नियम पाहूया, जेणेकरून आपले व्रत पूर्ण होईल. आपण यावर आत्ताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केले तरच आपल्याला पूर्ण व्रत केल्याचे फळ मिळते. अंघोळ न करता पूजेच्या साहित्याला हात देखील लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते सूर् शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण तसेच मांसाहार, मादक पदार्थ घेऊ नये. व्रता दिवशी चुकूनही घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. कपडे हे स्वच्छ धुतलेले असावेत. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमले नसेल, सुतक असेल किंवा मग मासिक धर्म असेल तर या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी फक्त उपवास करावा. तर घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही लांबूनच नमस्कार कवा करावा. पूजेच्या ठिकाणी जाऊ नये किंवा आपले सावली देखील पडू नये याची काळजी घ्यावी. काही ठिकाणी वर्ष वर्षभर व्रताचे पालन करू शकता. माता महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोणीही करू शकतो. ज्यांना वर्षभर करायचे आहे त्यांनी वर्षभर देखील करावे. विवाहित स्त्रिया, पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकतात. हे व्रत दिवसभर उपवास करून केले पाहिजे. मध्येच उपवास सोडू नये. संध्याकाळी आरती करूनच मग उपवास सोडावा. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की खिचडी, भगर, दूध, चहा, कॉफी, फळे या सदा सारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता. मग फक्त केळी किंवा दूध किंवा फळे घेऊन हा उपवास करू शकता. संध्याकाळी लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीची व्रत कथा आवर्जून वाचली जाते. नैवेद्य अर्पण केला जातो. मग हा उपवास सोडला जातो. निरंकार उपवास पेलत नसेल तर शक्यतो करू नये. व्रताच्या दिवशी उपवास करावा. रात्री भोजन करून करावे. पद्मपुराणामध्ये संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघांनी मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही अकस्मात अडचणी आल्या तर पूजा आरती दुसरा कोणाकडून तुम्ही करून घेऊ शकता. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी गुरुवारच्या संख्येमध्ये तो गुरुवार पकडू नये. नंतर दुसऱ्या महिन्यात येणाऱ्या गुरुवारी पूजेची सांगता करावी. व्रत व पूजा महालक्ष्मीची कथा ऐकल्यास शेजाऱ्यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता घरामध्ये असावी. व्रत व पोथी वाचन चालू असताना महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व तुम्हाला जाणवेल. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यात पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी सकाळी किंवा संध्याकाळी व्रताचे उद्यापन करावे. व्रताच्या दिवशी रात्री गोड अन्न पदार्थ बनवून देवीला नैवेद्य दाखवावा. नंतर कुटुंबियासोबत बसून भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणत्याही साफसफाईचे काम देखील करू नये. अशी काम आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी करून घ्यावी. ज्या दिवशी पूजा केली जाते त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उतरवायचा आणि मग तो नारळ आपल्या डोक्याला स्पर्श करायचा. नंतर तो नारळ काढून बाजूला ठेवायचा. कलशामध्ये पाणी थोडे असावे, ते पाणी घरामध्ये सर्वत्र शिंपडून घ्यावे. नंतर झाडाला घालावे. विशेष करून हे पाणी तुळशीमध्ये ओतू नये असे देखील पद्मपुराणात सांगितले जाते. त्यामध्ये सुपारी, नाणे तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता. नारळ देखील तोच तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरू शकता. नारळ देखील तोच. उद्यापनानंतर तांदळापासून कोणताही गोड पदार्थ किंवा शाकाहारी पदार्थ बनवावा. नंतर महालक्ष्मी देवीला वाहिलेले फूल कुठेही टाकू नये. यामुळे ही फुलं पायाखाली येऊन येऊन देवीचा अपमान होतो. फुले पाण्यामध्ये निर्माल्यामध्ये करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासंग पूजा करावी. अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी अध्यापन करावे. बघा, बाकी कोणतेही सोंग घेता येईल पण पैशाचे सोंग घेता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावे आणि माता लक्ष्मी कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी सोपे उपाय करून पाहूया. संपूर्ण मार्गशीर्ष महिना भगवान श्री हरिविष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यातील गुरुवारी देवपूजेत शंख माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूंना स्नान घालून अभिषेक करावा. शंख हे माता लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. महालक्ष्मीच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण पाहिली असेल. देवपूजेमध्ये कवळ्याची माळ आणि सात किंवा पाच कवड्या, त्यामुळे धनवृद्धी होते असे म्हटले जाते. माता लक्ष्मी कमळात विराजमान आहे. गुलाबी कमळ तिला अर्पण करावे. महिन्यातून एखाद्या वेळेस शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा मग पांढऱ्या रंगाचा भात करून त्यामध्ये केशर अर्पण करावे. खोबरे, साखर दोन्ही देखील घालू शकता. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूला परिसरात प्राजक्ताचे झाड असेल, सकाळच्या पहिल्या प्रहारी ती फुले वेचून देवीला अर्पण करावी. ही फुले देवीला अर्पण केल्याने पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा आणि नातेसंबंध सुरळीत चालते असे म्हटले जाते. लक्ष्मी नारायणासारखा जोडा अखंड राहतो असे सुद्धा म्हटले जाते. तसेच या फुलांची पूजेमध्ये संपूर्ण आरास करावी. जर घरी तुळशी वृंदावन असेल, छोटेसे तुळशीचे रोप असेल तर तुळशी मातेला दिवा लावावा. घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी राहते. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तर कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील सर्व समाजातील सर्व स्त्रियांचा आधार करते अशा व्यक्तीवर देवीचा विशेष आशीर्वाद कायम राहतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नी यांनी आपसात भांडण देखील करू नये, यामुळे घरात अशांतता निर्माण होते. उपवासाच्या दिवशी चुकूनही महिलांनी नखे कापू नये किंवा केस कापू नये. या सर्व कामामुळे माता लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी जर आली तर गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी आली असेल तो गुरुवारी फक्त उपवास करावा, परंतु गुरुवार जो मोजू नये. फक्त पूजा इतर कोणाकडूनही तुम्ही मांडून घेऊ शकता. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते व तिची कृपा आपल्यावर सदैव राहते. आपल्याला अन्नधान्याचे पुण्य देखील मिळते. उपवास सोडून झाल्यावर एखादा हात धुतो, त्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये. नंतर तुम्ही फळं खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावरती हळद केशर मिश्रित पाणी शिंपडून त्याच्यावरती रांगोळी काढावी. यामुळे लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होऊन आगमन हे प्रसन्न मनाने करते. आता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. तसेच महालक्ष्मीचा सदैव आशीर्वाद आपल्यावर सदैव राहण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तर महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला फक्त महालक्ष्मीला एक जास्वंदीचे फूल मनोभावे अर्पण करायचे आहे. त्यामुळे महालक्ष्मीची अखंड कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तर मैत्रिणींनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.